तर रविवार साप्ताहिक भगवद्गीता चर्चासत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपला हा चर्चासत्राचा नववा दिवस आणि आपण भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील बावीसाव्या श्लोकावर आज पोहोचलेलो आहोत. तर आज आपण या श्लोकाविषयी चर्चा करणार आहोत, ज्याच्यामधनं आपल्याला कळणार आहे की देहाचा बदल हा आत्म्याच्या शाश्वततेचा सिद्धांत स्पष्ट करणारा दृष्टांत आहे. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम भगवते
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्.
नमस्कृत्य
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती भक्तिर्भवति.
खूप सोपा श्लोक आहे, आपण वाचायचा प्रयत्न करूया. वासांसि जीर्णानि यथा विहाय
वासांसि जीर्णानि यथा विहाय
नवानि गृह्णाति नरः अपराणि
नवानि गृह्णान्ति नरः अपराणि
तथा शरीराणि विहाय जीर्णानि
तथा शरीराणि विहाय जीर्णानि
अन्यानि संयाति नवानि देही.
अन्यानि संयाति नवानि देही.
वासांसि जीर्णानि यथा विहाय
वासांसि जीर्णानि यथा विहाय
नवानि गृह्णाति नरः अपराणि
नवानि गृह्णाति नरः अपराणि
तथा शरीराणि विहाय जीर्णानि
तथा शरीराणि विहाय जीर्णानि
अन्यानि संयाति नवानि देही.
अन्यानि संयाति नवानि देही.
एकदा वाचाल माताजी?
वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरः अपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही. हरे कृष्ण प्रणाम.
हरे कृष्ण. नम्रता माताजी वाचू इच्छिता किंवा स्मिता माताजी, रंजना माताजी, कोणी एक जण वाचू इच्छिता?
हरे कृष्णा प्रभूजी, मी मी- मी वाचते.
वाचा माताजी.
वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नर अपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही.
खूप छान.
खूपच छान. हरे कृष्ण. अनुवाद तथा तात्पर्य अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपादजींच्या द्वारे.
ज्याप्रमाणे मनुष्य जुन्या वस्त्रांचा त्याग करून नवीन वस्त्रे धारण करतो, त्याप्रमाणे आत्माही जुन्या आणि निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. नंतर तात्पर्य खूप मोठं आहे, तर आपण तात्पर्यातले फक्त दोन तीन महत्वाच्या गोष्टी वाचूया की वृद्धावस्थेतून जो बदल होतो तो दुसऱ्या शरीरात संक्रमित होतो आणि याचे स्पष्टीकरण पूर्वीच दोन दशमलव तेरा या श्लोकामध्ये करण्यात आलेले आहे. तर ज्याप्रमाणे अर्जुन स्वेच्छेने उपदेशाकरिता श्रीकृष्णांना शरण गेला, त्याप्रमाणे ज्या क्षणी एक पक्षी दुसऱ्या पक्षाचा परमश्रेष्ठ आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकार करतो, तत्क्षणी तो कनिष्ठ किंवा गौण पक्षी सर्व प्रकारच्या शोकातून मुक्त होतो. आणि या ठिकाणी भगवंत अर्जुनाला उपदेश देतात की त्याने आपले वृद्ध पितामह आणि गुरु यांच्या देहस्थित्यांतरामुळे शोक करू नये, त्यापेक्षा धर्मयुद्धात त्यांच्या शरीराचा वध करून विविध शारीरिक कर्माच्या भोगातून त्यांना मुक्त करण्यात त्याने आनंद मानला पाहिजे. यज्ञवेदीवर किंवा योग्य रणभूमीवर जो मनुष्य आपले जीवन समर्पित करतो तो शारीरिक कर्मभोगातून तत्काळ मुक्त होतो आणि जीवनातील उच्चतर स्तरावर त्याची उन्नती होते. यास्तव अर्जुनाने शोक करण्याचे काहीच कारण नाही. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवां च श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदान सगण ललिता श्री विशाखान्वितां च. नम ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा. तर आजच्या श्लोकात ऍक्च्युअली आपण काय पाहतोय की कृष्ण एक उपमा देत आहेत आपल्याला की आत्म्यासाठी मृत्यू म्हणजे फक्त कपडे बदलणे, एवढं हे सोपं आहे. कारण की भीष्म आणि द्रोण त्यांचे सध्याचे शरीर गमावतील आणि ते शरीर सध्या त्यांच्यासाठी उपभोगाचे स्रोत आहेत आणि त्यामुळे अर्जुन विलाप करतोय. तर अर्जुनाने जी पाच कारणं सांगितली होती युद्ध न करण्याची, त्यात एक कारण हेच होतं की विलाप होतोय त्यांना. तर त्या विलापाचे खंडन कृष्ण आज हे समजावून करतायत की त्यांना नवीन शरीर मिळेल आणि त्यामुळे मृत्यू म्हणजे केवळ जसं आपण जुने कपडे टाकतो आणि नवीन कपडे घेतो त्यासारखं आहे. पण हे खरंच एवढं सोपं आहे का? एक आपण जस्ट एक काहीतरी आपण इथे मी तुम्हाला स्क्रीनवर काहीतरी दाखवतोय, तर तो पाहायचा प्रयत्न करा. ठीक आहे, की ह्या इथे तुम्ही पाहताय एका मुलाचं चित्र इथे तुम्हाला दिसतंय. आता हे चित्र कोणाचं आहे ह्याचा तुम्ही विचार करा. चांगला मुलगा दिसतोय, छान आहे, पण हा कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? तर आता हे चित्र पहा कसं बदलत जात आहे की सुरुवातीला कसा चेहरा होता, मग कसा झाला, मग कसा झाला, मग कसा झाला, मग कसा होत गेला आणि शेवटी कसा झाला माहिती का तुम्हाला?
आज.
हा असा झाला. मग हा आणि हा एकच व्यक्ती आहे का? फोटोतली ही व्यक्ती जी आपल्याला इथे सुंदर अशी निरागस चेहऱ्याची दिसते आणि ही व्यक्ती जी आजच्या तारखेला आपण मानतो की जगातील सगळ्यात मजबूत व्यक्तींपैकी एक आहे, ती एकच आहे का? तर आपण उत्तर देतो हो, हे तर एकच आहे, कारण की हा यांच्या लहानपणीचा फोटो आहे. पण जर आपल्याला हे अवगत नसेल तर आपण काय म्हणू, अरे हे नाही नाही हे वेगवेगळं आहे. पण जेव्हा आपल्याला कळतं की हा यांचाच फोटो आहे तेव्हा आपण समजतो नाही हे एकच आहे. आणि जर हे एकच आहे तर मग असं काय समान आहे यांच्यामध्ये की ज्यामुळे आपण म्हणतो की हे एकच आहे? तर त्यांच्यात समान गोष्ट जी आहे ती म्हणजे आत्मा. आणि आपण मागच्या श्लोकापर्यंत तेच पाहायचा प्रयत्न केला की अर्जुन श्लोक करतोय, त्याला त्याला वाईट वाटतंय, परंतु त्या वाईट जे काही त्याला वाटतंय ते होणाऱ्या शरीरांच्या नाशाबद्दल वाटतंय, हे कृष्ण समजवण्याचा प्रयत्न करताय. आपण आधुनिक विज्ञानाचा जरी विचार केला तर ते सुद्धा शरीराच्या बदलाबद्दल मान्यता देतात. बालपणापासून तरुण्या तारुण्यापर्यंत, तारुण्यापासून वृद्धापकाळापर्यंत शरीरात सतत होणारे बदल हे इव्हन वैज्ञानिक देखील स्वीकारतात. आणि आधुनिक वैज्ञानिकही मानतात की हृदय जे आहे ते ऊर्जेचे स्रोत आहे. आणि आपला आध्यात्मिक जे काही ग्रंथ आहेत किंवा भगवद्गीता आहे तेही काय म्हणते की आत्मा हृदयाच्या क्षेत्रात असतो.
फरक फक्त एवढा आहे की आत्मा हा खूप अत्यंत अणु असतो. जसं आपल्याला मागच्या सत्रामध्ये गौरांगी शक्ती माताजींनी समजवलं की आत्मा किती मोठा आहे, तर केसाच्या टोकाच्या दहा हजारावा भाग एवढा मोठा आत्मा असतो. तर मग प्रश्न निर्माण होतो की जर अणु आत्मा आहे तर त्याचं दुसऱ्या शरीरात संक्रमण कसं शक्य होतं? तर त्याचं उत्तर आपल्याला ह्या श्लोकात मिळतं की त्याचे तीन कारण असतात. पहिलं म्हणजे कृपा, की परमात्म्याच्या कृपेने परमात्मा जो आपल्या हृदयामध्ये स्थित आहे, जो स्वतः स्वयं कृष्ण आहे, तो कृपा करतो आणि त्या कृपेच्या अनुषंगाने आपल्याला दुसरं शरीर प्राप्त होऊ शकतं. दुसरं कारण असतं इच्छा आणि भूतकाळातील कर्म. कारण की परमात्मा जो आहे तो आपला एक सगळ्यात महत्वाचा मित्र आहे. कृष्ण स्वतः हे म्हणतात की मी तुमचा सर्वात श्रेष्ठ मित्र आहे. तर एक मित्र काय करतो, आपल्या दुसऱ्या मित्राच्या सर्व इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करतो. तसंच कृष्ण देखील आपल्या इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करतात. आणि म्हणून आपल्या कर्माप्रमाणे, आपल्या भूतकाळातील कर्माप्रमाणे, आपल्या ज्या काही इच्छा असतील त्याप्रमाणे आपल्याला नवीन शरीर हे शरीर त्यागल्यावर मिळतं. आणि तिसरं म्हणजे एक संदर्भ आहे, आत्मा आणि परमात्मा जे आहेत ना ते एकाच झाडावर बसलेल्या दोन मैत्रीपूर्ण पक्ष्यांसारखे आहेत. आणि याची माहिती आपल्याला मुंडक उपनिषद, श्वेताश्वतर उपनिषद या दोन्ही ठिकाणी मिळते. तर याच्यावर आपण नंतर चर्चा करू परत. परंतु शरीर बदलण्याचे कारण काय तर हे समजून घेणं आवश्यक आहे. आणि त्याचं कारण म्हणजे आत्म्याचा परमात्म्याशी असलेला सेवक स्वामी संबंधांचा विचार. की आपण विसरून जातो की आपलं जे स्वाभाविक स्वभाव आहे, आपली जी स्वाभाविक स्थिती आहे ती काय आहे, आणि ते विसरल्यामुळे आपल्याला माया जी आहे ती भ्रमित करते आणि मायाच्या भ्रमामध्ये आपण जे आहे कर्तव्य, कर्म, संबंध यांच्यावर विचार करत राहतो आणि बंधनामध्ये अडकून जातो. आणि ह्या विसारू विसराळूपणामुळेच आपण काय होतो की जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रामध्ये नेहमी गुरफटून राहतो. आणि हेच समजवण्यासाठी याच्यासाठी आपल्या शास्त्रांमध्ये दोन मित्र पक्ष्यांची उपमा दिली गेली जाते. तर त्यातला एक पक्षी म्हणजे अनुआत्मा, जो मोहित होऊन झाडाची फळे खात आहे पा. आणि दुसरा पक्षी म्हणजे कृष्ण, जो त्याच्या मित्राच्या म्हणजे अनुआत्मा जो आहे त्याच्या क्रियाकलापांचा साक्षीदार आहे. आता जे जरी मित्र असले तरी एक अजूनही स्वामी आहे आणि दुसरा सेवक आहे. कृष्ण परमात्मा म्हणून स्वामी, तर दुसरा अनुआत्मा म्हणून सेवक.
सर्व विलापासून मुक्त कसे व्हावे हे स्वामी पक्षाला, सर्वांच्या आध्यात्मिक गुरु कृष्णाला माहिती असते. आणि ते केव्हा होऊ शकते? जेव्हा आपण स्वेच्छेने शरण जातो. जर एखाद्याने कृष्णाकडे थोडस जरी तोंड फिरवलं ना आणि त्याचे वैभव जाणून घेतले तर सर्व चिंतांपासून लगेच मुक्तता मिळते. इथे सुद्धा पक्षी मस्तपणे, आणि त्या पक्षीला कधी कधी आम्ही पोपटाचंही उदाहरण दिलं जातं एका एका शास्त्रामध्ये. तर पोपटाला जसं मस्त मिरची खायला आनंद मिळतो तसा तो मिरची खात बसतो आणि इकडे हा पक्षी वाट पाहत असतो की कधीतरी तो माझ्याकडे पाहिल आणि मी त्याला सांगेल की अरे ही मिरची संपल्यावर पुढे काय, परत जन्म मृत्यू जराव्याधी घ्यायचंय का नेहमीसाठी आनंद हवा. आपली तशी स्थिती, आपण विसरून जातो की शाश्वत आनंद कुठे मिळणार. आणि इथे जे हे भौतिक दुनिया आहे ज्याला दुःखालयम अशाश्वत म्हणतात, त्याच्यामध्ये आपण सुख शोधण्याचा प्रयत्न करतो जे शक्य नाही. ह्या बावीसाव्या श्लोकामध्ये जर केंद्रबिंदूचा विचार केला तर तो हा ठरतो की अर्जुनाला शोक आणि भौतिक करुणेवर मात करण्यास कशी मदत करता येईल हे कृष्ण अर्जुनाला सांगतात. अर्जुनाने आजोबा गुरूंच्या शरीरांना धार्मिक युद्धात मारण्यास आनंदी असले पाहिजे, जेणेकरून ते सर्व प्रतिक्रियांपासून शुद्ध होतील आणि त्यांना नवीन शरीरे मिळतील, नवीन वस्त्रे मिळतील. जो कोणी यज्ञभूमीवर, योग्य युद्धभूमीवर आपले जीवन अर्पण करतो तो लगेच शारीरिक प्रतिक्रियांपासून शुद्ध होतो आणि उच्च पदावर त्याला बढती मिळते. तर शरीर बदलणे हे अत्यंत स्वाभाविक आहे. आपण जेव्हा कपडे बदलतो तेव्हा आपल्याला दुःख होतं का? नाही. तसं शरीर बदलतानाही शोक करणे अयुक्त आहे. देही हा शब्द येथे आलाय पहा. तर देही म्हणजे कोण? तर आत्मा, जो शरीरात वास करतो, जो अनेक देह धारण करतो तो देही, कारण त्याला त्याचे खरी स्वरूप समजलेले नाही. आणि म्हणून या श्लोकामध्ये आत्मा शब्द नाही आला पहा, देही शब्द आला. आणि शरीराणी, शरीराणी म्हणजे बहुवचनात वापरलंय पण हे दाखवतं की आत्मा अनादी काळापासून अनेक शरीरांमध्ये भ्रमण करीत आहे. असं नाहीये की तो फक्त आत्ता आत्ता अरे आपण आत्ता दोन हजार इसवी सनामध्ये आलेलो आहे म्हणून आपण आता भ्रमण करणार आहे, नाही. अनादी काळापासून हे चालत आलेलं आहे.
आणि हे आपल्याला कळत नाही. परंतु आपलं सौभाग्य पहा की योग्य वेळेवर जेव्हा अजून समस्या पुढे जाऊन कलियुगामध्ये वाढणार आहेत त्याच्या अगोदरच आपल्याला गीतेचं ज्ञान ऐकायची, समजण्याची इच्छा निर्माण झाली. आणि त्याहून जास्त सौभाग्य असं की आपल्याला भगवद्गीता जशी आहे तशी हे अत्यंत सोप्या भाषेत समजले समजवलेलं ग्रंथ जो आहे तो आपल्या हाती आला. आणि हे सर्व केवळ आणि केवळ कृष्ण कृपेमुळे शक्य झालं. जीर्णता शब्द जेव्हा इथे येतो तर त्याचा अर्थ केवळ वृद्धत्व नाही, तर आयुष्य संपणे म्हणजे शरीराची जीर्णता. प्रत्येक क्षणी आयुष्य संपत आहे, शरीर क्षणाक्षणाला मरणाकडे चालले आहे. जेव्हा आपण म्हणतो हॅपी बर्थडे टू you, पण तो जन्मदिवस त्या दिवशी आलेला नसतो. ऍक्च्युली त्या दिवशी आपण अजून एक वर्ष आपल्या मृत्यूकडे सामोरे गेलेलो असतो. इव्हन विज्ञान, आधुनिक विज्ञान, शरीर विज्ञान आम्ही मान्य करतो वैद्यक म्हणून की प्रत्येक क्षणाक्षणाला हे शरीर ज्या सेल्स पासून बनलेले आहे ते बदलतात, मृत पावतात. आणि तेच तत्वज्ञान आपल्याला भगवद्गीतेमध्ये सुद्धा या श्लोकात समजवण्यात आले. इथे यथा आणि तथा या शब्दांचा उपयोग पहा किती सुंदरपणे करण्यात आला. कपडे बदलण्यात माणसाची स्वइच्छा असते. आपल्याला हे कपडे आवडले नाही, आपण दुसरे कपडे धारण करतो. कोणी जबरदस्ती आपल्याला सांगत नाही, आपण आपल्या इच्छेप्रमाणे ते करतो. परंतु देह बदलण्यामध्ये आत्म्याची स्वतंत्रता नसते. तरीही शोक टाळण्याचा संदेश देण्यासाठी हा दृष्टांत इथे दिला आहे. देह बदलला तरी आत्मा तोच असतो, म्हणून दुखी करण्याची गरज नाही. कपडे बदलले तरी आपण बदलतो का? नाही. तसंच हे शरीर हे आपल्या आत्म्याचे कपडे आहेत. हे शरीर बदलेल, आपण राहू. परंतु जेव्हा हे शरीर बदलतं तेव्हा आपल्याला त्रास होतो. कपडे बदलताना सुख वाटते, पण शरीर सोडताना दुःख होतं, कारण आपण शरीराशी एकरूप झालेले असतो. आणि आपल्याला अचानक जाणवतं, अरे शरीर मी सोडणार म्हणजे परत जन्म घ्यावा लागणार, आणि परत जन्म घेताना परत तेच मातेच्या गर्भामध्ये राहायचंय, एवढ्या छोट्याशा जागेमध्ये आजूबाजूला एवढे सगळे चांगले सुवास देणारे पदार्थ असतील, विचार करा. आणि छोटे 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 किडे जे आपल्या सुंदर त्वचेला खाण्यामध्ये आनंद घेत असतील. आणि अशा स्थितीमध्ये आपण वैतागतो आणि मग कृष्णाला सांगतो, बस कृष्ण, मला आता याच्यातून मुक्तता पाहिजे, मला ह्या गर्भातनं बाहेर काढ, मी आता चूक करणार नाही, मी तुला नक्की आठवण ठेवेल, आता मी परत मागच्या जन्माची चूक करणार नाही.
आणि आपण जन्म घेतो आणि जन्म घेतल्यावर काय, सुरुवातच कशाने होते? अरे हा रडत का नाहीये? आणि त्याला रडवण्याचा प्रयत्न नर्स पासून डॉक्टर पर्यंत, नातेवाईकांपर्यंत सगळे करतात की अरे तू दुःखालयात आलाय, तू इथे न रडता कसा येऊ शकतो, रड. आणि तिथनं रडणं सुरू झालं, आपल्या लक्षात येतं की अरे दुःखालयच आहे. आणि मग माया कसं आपल्याला भ्रमित करते पा, अरे चकुला किती सुंदर आहेस तू, हे पा तुझ्या आईसारखे डोळे, तुझ्या पप्पांसारखे कान, याच्यासारखं नाक, त्याच्यासारखं हे, मी ये, तू ये. आणि आपण विचार, अरे माझ्याविषयी मी, अरे हे माझे बाबा, हे आई, हे, आणि आपण बंधनामध्ये अडकून बद्ध जीव बनतो आणि परत तेच जन्म मृत्यू जरा व्याधी. आणि शेवटी परत आपल्याला तसाच त्रास होतो. बरं, मनुष्य जन्म मिळाला तर ठीक, नाही तर चौऱ्याऐंशी लाख योनी आहेत, ऑफर आहेत एकानंतर एक. मला जर घाणीत राहायचं आवडतं तर पुढचा जन्म डुक्कर म्हणून मिळणार. मला नेहमी आरडाओरडा करायला आवडतं, जा कुत्रा बन. मला आळशी राहायला आवडतं, जा तू झोपाळू बन. तर आपल्या इच्छेप्रमाणे परमात्मा पाहतो, अरे माझ्या या मित्राची ही इच्छा आहे, चला त्याला तसं शरीर देऊ. आणि आपण त्या शरीराशी परत एकरूप होऊन जातो आणि परत शरीर सोडताना दुःखी. आणि हे दुःख कशामुळे होतंय? तर अज्ञानामुळे होतंय. आणि ह्या अज्ञानामुळेच आपल्याला नेहमी ह्या देह घेत राहण्याचं, देह बदलण्याच्या चक्रात अडकून राहावं लागतं. लहानपणी जेव्हा मुलं कपडे बदलताना रडतात पण तुम्ही अनुभवलं असेल, तर ते कशामुळे? तर अज्ञानामुळे. त्यांना कळत नाही की हे कपडे बदलल्यावर तो चांगला आहे, म्हणजे जबरदस्ती त्याला कपडे बदलायला लावतो आपण. तसंच मृत्यूच्या वेळी दुःख होणे ह्या आत्म्याच्या अज्ञानामुळे आहे. जर आपण कपड्यांप्रमाणे शरीर वेगळे आहे हे जाणले तर शरीर बदलताना दुःख होणे शक्य. इथे जर आपण पाहिलं तर गृह्णाती आणि गमन ह्या क्रियांचा फरक आपल्याला समजावा लागेल. ग्रहण म्हणजे गृहणाती आणि गमन म्हणजे संयाती. कपडे अंगावर चढवतो पण शरीर बदलताना आत्म्याला दुसऱ्या शरीरात जावे लागते, असे सामान्य दृश्य आहे. म्हणून इथे वेगळ्या क्रियापदांचा वापर केला आहे.
परंतु जाणणं आपल्याला हे योग्य आहे की आत्म्या जो आहे तो सर्वत्र व्यापलेला आहे आणि जाणे येणे हे फक्त एक दृष्टिकोन आहे. आत्मा नित्य स्थिर आहे, तरी शरीराच्या तादात्म्यामुळे आपण त्याला जन्म मरण म्हणतो. खर तर जाणं आणि येणं हे शरीराचं असतं, आत्म्याचं नाही. आणि हे जन्म मरण का होतात? तर तीन कारण. कर्मानुसार शुभ अशुभ कर्माचे फळ भोगण्यासाठी, दुसरं अज्ञानामुळे आपल्याला स्वरूपाची विस्मृती झाली आहे, आणि तिसरं भगवंतांपासून विमुखता अर्थात भक्तीचा. जर ही तीन कारणं आहेत तर मग उपाय काय आहे मुक्तीचा? तर पहिलं म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी कर्म न करता दुसऱ्यांच्या हितासाठी कर्म करणे. दुसरं आपल्या ज्ञानाचा आदर करणे आणि त्यानुसार वर्णन करणे, वर्तन करणे. आणि तिसरं सदैव भगवंतांच्या स्मरणात राहणे, त्यांच्याशी संबंध ठेवणे. इच्छा हे जन्म मरणाचं मूळ आहे. जेव्हा नवीन नवीन इच्छांचा जन्म होतो तेव्हा त्या इच्छानुसार नवीन शरीरांची आवश्यकता निर्माण होते. ते इच्छा असेपर्यंत जन्म होत राहतो आणि इच्छांचा जर क्षय झाला तर जन्मच होत नाही पहा. आणि म्हणून या दृष्टांताचा सीमित उपयोग आहे. कपडे बदलल्याने माणूस तोच राहतो, आत्मा आणि शरीरात जाऊनही बदलत नाही. शरीर बदलते, आत्मा नाही. आत्मा मरत असेल तर पुण्यपाप भोगणारा कोण, मोक्ष पावणारा? तर श्रीकृष्ण इथे आपल्याला सांगत आहेत की आपण शरीर नव्हे आत्मा आहोत. शरीर हे नश्वर आहे, त्याचा बदल एक नैसर्गिक कर्मानुसार घडणारा व्यवहार आहे. कपडे बदलल्याने माणूस न बदलल्याप्रमाणे शरीर बदलले तरी आत्मा तोच राहतो. म्हणून मृत्यूवर शोक करणे अज्ञानाचे लक्षण आहे. इच्छाशक्ती, अज्ञान, भगवत विमुखता यामुळे जन्ममरणाचा फेर सुरू आहे. आणि थांबवायचे असल्यास आत्मस्वरूपाची जाणीव करून भक्ती मार्ग स्वीकारणे हाच उपाय आहे. आणि तेच आपल्याला परत परत समजवण्याचा प्रयत्न केला जातो की चला आता तरी ह्या भगवत विमुक्तेपासून दूर व्हा, नाहीतर परत अशा दुःखात आपण राहत राहू. आणि खरंच हे दुःखालय आहे याची आपल्याला जाणीव होईल, परंतु तोपर्यंत वेळ गेलेली राहील. म्हणून आजच निर्धार करा की आता अजून नाही, आता आपल्याला भगवत भक्तीच्या मार्गावर जायचंय. आणि त्याचा मार्ग अत्यंत सोपा आहे, A B C D E. A म्हणजे काय? तर असोसिएशन, आपल्याला भक्तांच्या संघामध्ये राहायचं. जेवढं जास्त होईल तेवढं भगवंतांविषयी श्रवण करत राहायचंय.
बी म्हणजे बुक्स अर्थात ग्रंथांचं पठण. कमीत कमी भगवद्गीता आपल्याला पूर्ण पठ पठण करून घ्यायची. सी म्हणजे चांटिंग अर्थात जप. कलियुगासाठी एकच यज्ञ सांगितला गेलाय आणि तो आहे हरेर नाम हरे नाम हरे नामेव केवलम, हरिनाम संकीर्तन यज्ञ. तर सदैव जप करत राहा. डी म्हणजे डीटीज आणि डाएट. डाएट म्हणजे जेवण करायचं असेल तर केवळ कृष्ण प्रसादाचा स्वीकार करा आणि डीटीज म्हणजे विग्रहांची सेवा करा. जसं माझ्या मागे तुम्ही पाहताय जगन्नाथ, बलदेव, सुभद्रा, माई सुदर्शन भगवंतांचे विग्रह. आणि ई म्हणजे एंगेजमेंट, की कुठल्या ना कुठल्या सेवेमध्ये स्वतःला नेहमी संयुक्तिक ठेवा. आणि मग पहा कसं आयुष्य बदलतं आणि दुःखालयातही आपल्याला सुखाचा अनुभव होतो, आनंदाचा अनुभव होतो. आणि भगवत कृपा जर झाली तर आपल्याला परत जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकावं लागणार आणि त्याचं कारण काय ते आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये या शृंखलेत समजणार आहे, जेव्हा कृष्ण आपल्याला जे आहे एक वचन देतात. ते वचन काय आहे आणि आपण पुढे कसं समजणार आहोत हे जाणण्यासाठी परत भेटूया पुढच्या रविवारी ह्याच चॅनलवर नऊ वाजता रविवारी. हरे कृष्ण.